बहुत उम्मीद लेके आया और आपके मतलब आपकी वजह से मुझे उम्मीद नजर आ रही कि आप हमारे सिल्लोड के लोगों को न्याय दे सकते हैं, क्योंकि हम पिछले पाँच छह साल से सरकार के खिलाफ, पुलिस के खिलाफ, प्रशासन के खिलाफ लड़ लड़ के थक गए साहब. हमारे को कोई देखने को तैयार नहीं, कोई नेता हमारी सुनने को तैयार नहीं, सरकार हमारे हमको मतलब इंसाफ देने को तैयार नहीं. तो आप जिस तरह से सरकार के खिलाफ लड़ रहे हैं, सरकार के खिलाफ बोल रहे हैं, तो मैं पहले से ही आपका फैन हूं सर. आप संसद में जिस तरह अपनी बात रखते थे, संसद में जो बोलते, कट गया क्या? संसद में जो आप अभ्यास आपका जो भाषण होता था तो मैं उसको शेयर करता था सर. तो मुझे लगा कि एक व्यक्ति है जो सरकार के खिलाफ बोल सकते, गरीबों के लिए लड़ सकते, गरीबों के लिए हक दिलाने का काम कर सकते. तो मैं सब जितने पीड़ित लोग हैं सर, मैं सबको लेकर आया हूँ. उसमें पचहत्तर टक्के सर आपके मुस्लिम समाज है सर इसके अंदर. तो मैं आपसे गुजारिश करता हूँ, मेरी बहुत हाथ जोड़ के नम्र विनंती है सर कि हमारे लिए आप आवाज उठाइए, सरकार के खिलाफ, इनके सरकार तक हमारी बात पहुंचाइए सर. अच्छा सर, दोनों दोनों ही दोनों ही एक ही पार्टी के सर, एक ही पार्टी के सर, कोई अलग नहीं, दोनों एक ही पार्टी के सर. नहीं सर, मैं कोई पार्टी का नहीं, मैं पीछे आप पार्टी में काम करता था, अभी कोई पार्टी का काम नहीं करता सर.
कपिल, एवढा कपिल हलू नको ना.
बिल्कुल सर, मुझे आपसे बहुत उम्मीद है और आप जब भी बुलाएंगे मैं सबको लेकर आता हूँ. आपको जो जो कागज चाहिए, जो पुरावे चाहिए, मैं सबको देने को तैयार हूँ. और एक प्रकरण में कलेक्टर ने कमेटी बिठाया सर, वो कमेटी के मार्फत चौकसी चालू है, लेकिन तीन महीने से कुछ भी नहीं कर रही कमेटी सर. वो तो दिलीप स्वामी को आप पूछे कि कमेटी काम क्यों नहीं कर रही, क्यों इंक्वायरी नहीं हो रही. बिल्कुल सर, मैं लगा तो फिर से आपका टाइम लेके आपसे मुलाकात करने आता हूँ सर. बिल्कुल सर, बिल्कुल. आप आपका बहुत शुक्रिया सर, बहुत शुक्रिया आपका.
क्या कहा, क्या कहा साहब?
एक मिनिट होतो ना उनका.
क्या कहा? एक मिनिट, एक एक
Imtiyaz Jaleel सातत्यानं संजय शिरसाट यांचे वेगवेगळे घोटाळे करतात. मी तुमचे मुद्दे घेऊन त्यांच्याकडे आलात.
सर, कुणी कुणीतरी महाराष्ट्रामध्ये सरकारच्या विरोधात बोलतोय, एखाद्या मंत्र्याच्या विरोधात बोलतोय, एखाद्या मंत्र्याच्या भ्रष्टाचार बाहेर काढतोय, कोणीतरी बोलतोय ना, मग जो बोलतोय त्याच्याकडे माणूस जाईल ना. जर कोणी बोलत नसेल, आम्ही जेवढे आमचे जेवढे पीडित लोक आहेत, कोणाचे प्लॉट बळकावलेले आहेत, कोणाच्या जमिनी बळकावलेले आहेत, कोणाच्या मालमत्तेवर आरक्षण टाकलेले आहे, कोणावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, असे विविध अन्याय अत्याचारमुळे लोक आमचे त्रस्त झालेले आहेत.
आज तुम्ही काय निवेदन घेऊन इथं आला होता? काय मागणी होती तुमची? मागणी
आम्ही प्रत्येक पार्टीकडे गेलो, प्रत्येक नेत्याकडे गेलो, पण आमचं ऐकायला कोणीच तयार नाही. आणि पोलीस प्रशासन असेल, प्रशासन असेल, आमच्या प्रकरणात न्याय द्यायला तयार नाही. कमिटी बसून तीन महिने झाले, चौकशी करायला तयार नाहीत. मग आम्हाला अब्दुल सत्तार, हा सगळा प्रकार अब्दुल सत्तारचा आहे.
या जमिनी कोणी हडपल्या, कोणा विरोधात होता?
अब्दुल सत्तारने ह्या सगळ्या लोकांना त्रास दिलेला आहे, त्यांच्या मालमत्तेवर बळजबरी ताबे केलेले आहेत. आज त्याचा जो मेडिकल कॉलेज बनतोय सिल्लोडमध्ये, हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज, ती जमीन त्याने बळकावलेली आहे.
हे दुसरं असं की आता संजय शिरसाट यांचे समर्थक असा आरोप करतात Imtiyaz Jaleel यांच्यावरती की Imtiyaz Jaleel हे अब्दुल सत्तार यांच्या पाठिंब्यावरती त्यांच्या विरोधामध्ये काम करत होते.
साहेब, मी राजकारणामध्ये जाऊ इच्छित नाही, त्यांचं काय असेल मला माहित नाही, पण मला असं वाटतंय की एकमेव व्यक्ती आहे जे संसदमध्ये अभ्यासू वृत्तीने बोलत होते. जो व्यक्ती अभ्यासू वृत्ती संसदेत मुद्दे मांडतात तर तो व्यक्ती काहीतरी अभ्यासू असेल आणि लोकांच्या न्याय हक्कासाठी लढू शकतो, असा मला त्यांच्यावर ठाम विश्वास आहे सर.
बरं, म्हणजे अब्दुल सत्तारच्या विरोधात संजय Imtiyaz Imtiyaz Jaleel लढतील असं
माझी मागणी आहे त्यांच्याकडे की अब्दुल, जसं तुम्ही आता सरकारच्या विरोधात बोलताय, एका मंत्र्याची तुम्ही काढलेलीच आहे भ्रष्टाचार बाहेर, तर अब्दुल सत्तारचं पण प्रकरण उचलावं आणि आमच्यासाठी त्यांनी सरकारसमोर आमचे मुद्दे ठे- ठेवून आम्हाला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावा.
कुठले कुठले घोटाळे आहेत सत्तारांचे?
लोकांचे प्लॉट बळकावलेले आहेत, लोकांच्या जमिनी बळकावलेल्या आहेत, लोकांवर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि एमआयडीसीच्या नावावर त्यांनी बोगस तिथे शेकडो संस्था रजिस्टर्ड केलेल्या आहेत आणि लोक- सातशे हेक्टर जमिनीवर त्यांनी आरक्षण टाकलेले आहे. आणि बहुतांश याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के मुस्लिम समाज आहे आणि हा समाज जवळपास पाच वर्षापासून माझ्यासोबत आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
इम्तियाज जलील इथं नाहीये, तुमचं फोनवर संभाषण झालं, ते काय बोलले?
आम्ही प्र- अं, त्यांच्याशी आता संभाषण केलंय. त्यांनी म्हणे एका मंत्र्याचा विषय मार्गी लागू द्या, दुसऱ्या मंत्र्याचा, दुसरी जे व्यक्ती आहे त्यांचा लवकरच मी लावतो, असं त्यांनी आश्वासन दिलेलं आता फोनवर.
ठीक.